मग मैत्रिणींनो, तुम्ही बनवला का बाजरीच्या भाकऱ्या? मी बनवते बघा बाजरीच्या भाकऱ्या. का का तर माहिती आहे ना, संक्रांतीचा सण आलाय, उद्या भोगी आहे. मला पण लक्षातच नव्हतं. स्नेहलताईंनी मगाशी मला कॉल केला आणि म्हणल्या भाजीला काय आणला का हो? तर मी म्हणलं का आता कशाला भाजीला? तर मला म्हणते त्या, अहो उद्याच भोगी आहे, भाजी बनवताय का नाही? तर मग मी पट्टदिशी उठले आणि म्हटलं तर पहिला बाजरीच्या भाकऱ्या बनवून घेऊया. हां, बाजरीच्या भाकऱ्या मी आजच बनवते. त्याचं कारण असं आहे की आम्हाला जायचं आहे उद्या कुठेतरी, तुम्हाला सांगत नाही आहे, सस्पेन्स ठेवते का तर तुम्ही ब्लॉग बघतच नाही ना व्यवस्थित माझं. जे डेली बघतात त्यांचं खूप मी आभार करते, पण जे बघत नाही त्यांनी बघत जावा, छान असतात ब्लॉग. तर उद्या आम्ही जाणार आहे बघा देवाला. कोणत्या देवाला तर तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा. बघा उद्या आम्ही सकाळी लवकर सहा सात वाजता निघणार आहे. त्यामुळे म्हटलं आता उद्या काय मला भाकरी बनवायचं होत नाही आणि कितीही लवकर उठलं तर बाजरीच्या भाकऱ्या बनवायला वेळ लागतो. त्यामुळे म्हटलं आता आत्ता सध्या मी भाकरी बनवते आणि उद्या सकाळी मग पाच प्रकारची भाजी मिक्स करून एकत्र भाजी बनवायची. मग पटकन नैवेद्य वगैरे दाखवायचं, मुलांचं टिफिन बनवायचं. मुलांना काय मी घेऊन जाणार नाही आहे, मग मुलांचं टिफिन पण असते, मुलांचं टिफिन बनवायचं, परत नैवेद्य दाखवायचं. म्हणजे हालायला आम्हाला सात साडेसात वाजते, तरी पण आम्ही जाणार आहे बघा आमच्या सासरच्या लोकांसोबत. आमचे चुलत सासवा वगैरे आहेत त्यांच्यासोबत जाणार आहे आम्ही. तर त्यांनी बोलले साडेसहा वाजता बराळीत हजर राहावा. त्यांना माहित आहे माझं लवकर आवरत नाही म्हणून त्यांनी सांगितले. आता बघू, त्यासाठी पटापट भाकरी बनवून घेते. तर भाकरी दाखवते तुम्हाला या इकडं. तर बघा मी अशा पद्धतीने भाकरी बनवते. भाकरी एकदम हिरव्यागार आहेत बरं का, व्हिडिओमध्ये असे का दिसतात माहीत नाही, जर पांढरं पांढरं पण असे नाही आहेत भाकऱ्या, एकदम छान हिरव्यागार भाकऱ्या आहेत बाजरीच्या. त्याला तीळ वगैरे लावले बघा. आ हा मस्त तीळ लावल्यामुळे ना इतकं छान वास येतोय ना घरामध्ये याचा, मस्त वाटायला लागले बरं का. आता पटपट पटपट भाकरी बनवून घेते. आणि आता भाजीला तर काहीच आणलं नाही, पाच वाजलेत, मला जायचंय बघा जतमध्ये मार्केटला. आता थोडंसं भाजीपाला आणायचंय जाऊन अजून मला. भाजीपाला आणून ठेवलं की मग आज माझं सोमवार व्रत आहे, तुम्हाला माहीतच आहे, प्रत्येक ब्लॉग सोमवारी मी सांगतेच आज माझं व्रत आहे म्हणून. तर सत्य चिदंबरांचं व्रत असते बघा माझं दर सोमवारी. गेल्या वेळेस दोन सोमवार माझे चुकले, एक सोमवार आपला महिना असल्यामुळे चुकला, आणखीन एक सोमवार आमचं ते स-, स-, शेकाबाईचा उपवास होता ना सात दिवस, तर त्याच्यामुळे चुकले. दोन सोमवार माझे असेच चुकले, त्यामुळे आता आजचा सोमवार तर चुकवायचं नाही म्हणलं. तसं चुकवायचं नसते, खंड पडू द्यायचं नसते, पण तसं आपल्याला काही वेळ आला तर तसं चालतंय, पण आपण असं म्हणजे मुद्दाम वगैरे असं काही करू नये. एकवीस, एकवीस सोमवार आहे तर ते आपण व्यवस्थित पूर्ण करायचं. पीठ थोडंसं पातळ झालंय बघा, मला दमवायला लागले भाकरी बनवायला. झालेत माझ्या भाकऱ्या भरपूर, आता बघू शकता तुम्ही इकडं.
आणि सकाळी सकाळी उठून एक दोन घरं तरी भाकरी द्यायला पाहिजे म्हणलं, बा बा म्हणजे देतात ना तसं भाकरी भाजी कांद्याचं पात वगैरे लावून देतात की. आमच्या पण गावाकडे असताना द्यायचो आम्ही चार पाच घरं. मग इथं पण आता एक दोन घरं तरी मला द्यायला पाहिजे, का तर सकाळी लवकर जायचं, एवढे चार पाच घरं काय द्यायचं होणार नाही मला. मग म्हटलं एक दोन घरं तरी देऊया, आपले फिक्स आहेतच की स्नेहल ताई त्यांचं घर आणि सई त्यांचं घर, मग तेवढं त्यांना द्यायचं. आणि मग सकाळी जायचं आहे म्हटल्यावर पटपट उरकायचं आहे बघा. अजून मला पूजा मांडणी काहीच केली नाही, पूजा मांडणी करायची आहे, कधी आवरायचं काय सुचेना झालंय मला. चला पटपट पटपट आवरून घेते. तर मैत्रिणींनो, भोगी सण म्हणजे फक्त बाजरीच्या भाकऱ्या मस्त तीळ लावून खाण्याचं नाही बरं का. तर भोगी सण म्हणजे म्हणजे असाही संदेश देतात की पूर्वीची लोकं भोगी सण म्हणजे जुनं सगळं सोडून नवीन सुरू करण्याचा आणि आपल्या निसर्गासोबत जोडण्याचा एक सण आहे बरं का हा भोगी, असं आपली जुनी जुनी माणसं आपल्याला सांगत होती. तर तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये कन्नड गाण्याचं म्युझिक ऐकू येत असेल बरं का. मला ना कन्नड सॉन्ग खूप आवडतात, खूप म्हणजे खूप. हां, आता ते नवीन आले ते नाही बरं का, नाईन्टीजचे नाईन्टीजचे म्हणा किंवा त्यानंतरचे सॉन्ग मला खूप आवडतात. ते नवीन आहे त्याच्यापेक्षा पण अगोदरचे जे कन्नड सॉन्ग आहेत ना ते ऐकायला मला खूप आवडतात. अशी कामं करताना मी नेहमी कन्नड सॉन्ग लावूनच कामं करत असते. काही काम असो, मग ते स्वयंपाक असो, धुणं भांडी काही असो, कन्नड सॉन्ग लावून आपलं मस्त गाणं ऐकत कामं करायचं. हळद कुठं काय झाली? तर मंडळी फायनली बघा भोगीसाठी इकडे भाकऱ्या माझ्या तयार आहेत, बघू शकता तुम्ही. कमीत कमी पंधरा ते वीस भाकऱ्या मी वीस म्हणण्यापेक्षा जास्तच केले बरं का भाकऱ्या. वाटायला पण झालं, आता आज संध्याकाळी खायला पण झालं, नैवेद्याला पण झालं म्हणलं. तर मी एवढ्या भाकऱ्या आज मी बनवून घेतले बघा.
तर आता भाकऱ्या माझ्या रेडी झालेल्या आहेत. आणि बघा इकडं आहोंसाठी आणि माझ्यासाठी मस्त एलदोड टाकून चहा चहा शिजवायला ठेवले मस्तपैकी. आणि बघू शकता इकडं माझ्यासाठी मस्तपैकी भांडी पण किचन सॉरी बेसिन पूर्ण भांडे भरलेले आहेत. एवढी भांडी घासून घ्यायची आहेत आता सध्या. भाकऱ्या पण रेडी झालेल्या आहेत मस्तपैकी. अहो आणि मी चहा पिणार, भांडी घासणार, मग मार्केटला भाजीपाला आणायचा आहे. आणि मेन म्हणजे मला अजून वाण पण आणायचं आहे. मी काही वाण म्हणजे आणलंच नाही अजून आणि मला आयडियाच येत नाही आहेत काय आणायचं म्हणून. एकदा मी आणि स्नेहलताई गेलो होतो आणण्यासाठी, पण मला काही एवढे म्हणजे एवढं आवडलं नाही. तिथं भांडीच्या दुकानात गेलो होतो आम्ही, मला काही भांडी आवडले नाही तेवढे, म्हणताना मी काही घेतलं नाही. आणि त्यांनी आणलं वाटतं स्नेहल त्यांनी वाण आज जाऊन, मला अजून आणायचं आहे बघा. आणि वाणसाठी काही आयडियाज असतील तुमच्याकडे तर मला कमेंटमध्ये कळवा. स्वस्तात मस्त असले तरी पण चालतील आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे मी जेणेकरून उद्या येताना वाणचं साहित्य घेऊन येईन. आणि आता सगळं माझं काम उरकले बघा, पटकन भांडी घासून घेते. अगोदर आहो आणि मी बसून मस्त चहा घेतो. आज दिवसभर खरंच मला एवढा कंटाळा आलाय ना, का तर सो सोमवार उपवास पण आहे, अजून मी काही खाल्ले पण नाही. खरं सांगायचे म्हणजे मी फक्त एक पाच सहा दाणे शेंगदाणे खाल्ले असेल बघा तेवढेच, ते पण भाजता भाजता, नाहीतर काही पण खाल्लं नाही, चहा पण घेतला नाही. म्हणून म्हटलं आता चहा मस्तपैकी दोघं मिळून बसून घेऊया आणि पटकन भांडी घासून घेते मी आणि जाऊया म्हटलं मार्केटला. चला मग तुम्हाला भेटते पुन्हा मार्केटला जाऊन आल्यानंतर. तर फ्रेंड्स बघा आत्ता मार्केटमधनं आलो आम्ही, आता म्हणजे झालं तासभर. आले आले बघा अगोदर पूजा करून घेतले, का तर पूजेचा वेळ उरकून गेला होता. सात वाजता मला पूजा करायला पाहिजे तसं, पण मार्केटमध्ये गेल्यामुळे थोडासा वेळ झाला. आणि आल्या आल्या मी अगोदर बघा पूजेलाच बसले तुम्हाला.
मुलं मोबाईल घेतल्या.
तर बघा इकडं, अरे शांत बस. तर फ्रेंड्स बघा इकडं मी पूजा मांडणी केली आहे, शिवचिदंबरांची सत्यचिदंबर व्रतकथा मांडणी माझी झाली. एकदम साध्या सोप्या अशा पद्धतीने मी मांडणी करते, का तर इथं देवारा वगैरे काही नसल्यामुळं मला असं छान अशी मांडणीच करता येत नाही इथं. मग हाय असं आपल्या साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी इकडे मांडणी करते. तुम्ही बघू शकता पूजा मांडणी कशी झाली आहे. तर आता पूजा मांडणी वगैरे झाली माझी आणि एकशे आठ वेळा सत्य चिदंबरांचं आपले मी जप पण केले. आता फक्त मला व्रतकथा तेवढं वाचायचं आहे बघा. आज खरंच मला दिवसभर एवढं काम होतं ना, आणि त्या मार्केटमध्ये जाऊन आलो आणि तीच तिकडनं यायला मला कमीत कमी तास दीड तास त्यातच गेला माझा. आणि आल्याला आता कुकरला लावले बघा, डाळ पालक लावले.
आता मुलांसाठी वेगळं आणि माझ्यासाठी वेगळं काही भाजी करायचं नाही म्हटलं, का तर मला आज लसूण कांदा तर काही चालत नाही. मी दरमध्ये सदर वेळेस ब्लॉगमध्ये सांगते की मला काही लसूण कांदा चालत नाही सोमवारी. मग मी अगोदर काय करायची, माझ्यासाठी एक वेगळा बनवायचं आणि सगळ्यांसाठी एक वेगळी, म्हणजे त्यांना चटणी घातलेली भाजी आणि मला हिरवी मिरचीची भाजी बनवायची. पण तसं काही बनवत नाही आज. आज सगळ्यांना एकसारखं एकच भाजी बनवावं म्हणून डाळ पालक घातले बघा कुकरला. चला तर मी मार्केटमधून काय काय आणलं दाखवते उद्याच्या भोगीच्या भाजीसाठी. चला आणखीन एक बघू शकता तुम्ही, इकडं माझ्या कानातलं नाहीये. माझ्यासोबत मोठा गेम झाला असता बरं का मार्केटमध्ये. ते काय झालंय, कानातलं ती फिरकी एक लूज आहे अगोदरच माझी, आणि ते फिरकी ना ते लूज झाल्यामुळे कानातलं निघून इथं ह्या साईडला पडलंय. आणि मी आपलं ते मास्क बांधावं म्हणून असं मास्क बांधायला गेलो, कानात दिसलं नाही मला, इतकं घाबरली ना मी. अहो हे कानातले माझे नाही म्हटलं तर तीन साडेतीन ग्रॅमचे आहेत. एकाकडचं कानातलं म्हटलं तरी आज एक वीस हजारच्या वर तरी त्याचं ते व्हॅल्यू होतंय. म्हटलं आता कुठं पडलं बाबा, म्हटलं कानातलं माझं गेलं तर काय नाही, कुठं पडलं नव्हतं, इथे सगळं माझ्या खांद्यावरच ते होतं, कापडामध्ये अडकलेलं होतं, म्हणून ते काढून ठेवले बघा फिरकी. आणि घरी आल्यावर फिरकी घालायला गेले, ती फिरकी पण कुठं निघून पडली. ठीक आहे म्हटलं आता आता घालायलाच नको त्याला, उद्या बघू म्हटलं. तर एकाच कानातलं घालून बसले बघा. चला असो, मी तुम्हाला काय काय मा म्हणजे भाजी भोगीसाठी काय काय भाजीपाला आणले दाखवते या. आता मला एका हाताने व्हिडिओ करावा लागेल, मुलं सगळी बाहेर आहेत. हे बघा हरभऱ्याची पे पेंडी दहा रुपयाला एक होती. आणि मेथीची भाजी पण मी काल गावाकडून आणलं बरं का मेथीची भाजी तेवढं. आणि हरभऱ्याची भाजी परत बघा हे हाफ कट केलेला कोबी दहा रुपयाला. एक मिनिट थांबा, सगळंच ओतते मी. तर बघा मेन म्हणजे आपलं हुरडा लागतोय बरं का भाजीला. हे बघा गव्हाचे कणीस आणि हे ज्वारीचं कणीस आहे, हे मेन लागते बरं का भोगीला. आणखीन इकडं म्हणजे ह्या सीझनमध्ये जे जे काही पिकते ना आपल्याला ते सगळं वापरायचं आहे भाजीमध्ये. मग हे आहे आपलं गव्हाचं कणीस, ज्वारीचं कणीस, आणखीन हे स काय म्हणायचं याला सोलन हरभरा, ओला हरभरा, परत मेथी. आणखीन बघा इकडं हे आहेत वटाणे, मटार म्हणतो आपण याला. आणखीन गाजर घेतले. परत हां बोरं पण लागते बरं का मेन. हे बघा मी बोरं कशी होती माहिती आहे का, तीस रुपयाला पाव किलो. मी त्या माणसाला म्हटलं बाबा मला दहा रुपयाची केवढे येते तेवढे दे बास, पाव किलो नेऊन तर काय करू म्हटलं. तर बघा हे दहा रुपयाला त्या माणसाने चार बोरं दिली मला. आणखीन बघा इकडे दहा रुपयाला एक पेंडी मी कांद्याची घेतली, कांद्याची पेंडी पण घेतली. आणखीन वांगी पण मी एक पाव किलो होईल एवढे वांगी पण घेतले बघा.
हे बघा वांगी पण घेतले, आणखीन घेवडा, हां घेवडा पण घेतला बघा. घेवडा म्हणजे किती साईज झाली माहिती काय, वाटाणा एक, घेवडा दोन, गाजर तीन, बोरं चार, वांगी पाच, मेथी सहा, हे सोलानं सात म्हणजे ओला हरभरा सात, कोबी आठ, कांद्याचं पात नऊ, कांद्याचं पात नऊ, गव्हाचा हुरडा दहा, सॉरी गव्हाचं कणीस दहा, आणखीन ज्वारीचा हुरडा अकरा, अकरा. परत हे मी मोड आणले बरं का, थोडीशी मोड पण तिथं एक आजी घेऊन बसल्या होत्या, त्यांच्याकडून हे मोड आणले बघा बारा, हे झाले बारा. माझ्याकडे अजून फ्लॉवर एक आहे तेरा आणि बटाटो पण आहे चौदा. बघा अजून कांदा मिक्स करायचे पंधरा, टोमॅटो घातलं तर सोळा. किती प्रकारची भाजी झाली बघा. तसं मी महत्व काय आहे याला, पाच प्रकारची भाजी बनवायची असते. तर आपण नाही बाजारात जे काय अवेलेबल आहे सगळं घेऊन आलंय बघा. आता मस्तपैकी सोळा सतरा आयटम्स आहेत, छान असं गरगटा बनवायचा आहे. पण मला लागलंय आता सकाळी उठायचं. मला मेन म्हणजे ना सकाळी उठायचं म्हणजे एक मोठं एखादं काम असते माझ्यासाठी, पण तरी पण उठावं लागणार आहे लवकर, सकाळी लवकर उठून. आता ही सगळी भाजीपाला मी आता सगळं काम आवरून झोपायच्या अगोदर निवडून ठेवते, म्हणजे सकाळी पटकन उठलं का अगोदर भाजी करून घेऊन मुलांसाठी टिफिनला चपाती वगैरे बनवून मग आवरायला येते. तर चला आता मला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक म्हणजे मी भाकरी काय दुपारी बनवून ठेवली होती, आता जरा डाळ पालक करते आणि थोडंसं भात लावते. आणि चिदंबरम स्वामींसाठी शिरा बनवलाय मी. चिदंबर स्वामींचा आवड म्हणजे आवडीचा प्रसाद आहे बरं का शिरा. त्याच्यामध्ये तांदळाचा रवा, दूध, तूप, केळी, वेलची हे असं सगळं सामग्री आपण ॲड करून शिरा बनवायचा असतो. स्वामींना शिरा बनवला, नैवेद्य पण दाखवला. आता मी आमच्यासाठी स्वयंपाक बनवतो, जेवतो मस्तपैकी. चला मग भेटूया परत. तर गाईज ही लोक बघा आज मला सोडून बिग बॉस बघायला लागलेत.
या बघायला काय.
आज मला काम भरपूर आहे ना, तर मला सोडून बसलेत बघा. मी म्हटलं माझी पण कामं पटपट आठ वाजेपर्यंत करायची आणि बिग बॉस बघायचं. आज काय आठ वाजेपर्यंत काम व्हायसारखं दिसत नाही. हे बघा गेल्या वेळी छोटा पुढारी म्हणून घनश्याम दरोडे होता, तर बघा हा, ह्याचं नाव काय हो, ह्याचं नाव काय माहित नाही. कालच सीझन चालू झाल्यामुळे काय नाव एवढं माहित नाही अजून, म्हणजे आजच सुरू आहे यांचं सीझन.
आतमध्ये प्रभू एवढा पेटलाय, सगळं लावून बघतोय, सगळं सिरम बिरम जे काही क्रीम आहे सगळं लावतोय.
तुम्ही पण बघा, छान असेल. चला बघा आमचं काम आहे, आम्ही काम छोटा छोटा डॉन छोटा डॉन म्हण. गेल्या वेळेस घनश्याम दरोडे होता छोटा डॉन, आता हा कोण आलाय बघा, नवीनच आहे. तर चला आपली कामं आवरूया.
मला चहाची साखर पाहिजे, द्या लवकर. चहाची तुला माझी दिसत असलं तर यांच्यामुळे मारून चाललंय.
तर फ्रेंड्स इकडे बघा, मी ना देवासाठी बघा नैवेद्य दाखवायला हे ताट आणले. तुम्हाला दाखवायचं दाखवायचं म्हणते, दाखवायचं काय होईनाच माझ्या माझ्याकडून. कसं आहे कमेंट करा. पितळीचं ताट आहे बरं का. असे तीन वाट्या आणि हे एक ग्लास आणि एक चम्मच असं मी हे नैवेद्य ताट स्पेशल आणले. म्हणजे कसं नैवेद्य ना घरच्या ताटात दाखवू नये, म्हणजे आपण पण परत त्यातच खायचं आणि परत त्यातच नैवेद्य पण देवाला दाखवायचं. असं जेव्हा आम्ही स्वामींच्या केंद्रात जायचो त्यावेळेस आम्हाला हे सांगितलं होतं आणि त्यावेळेसपासून मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे ताट मी देवाला नैवेद्यासाठी केलं होतं, पण हे ताट थोडं छोटं झालं होतं आणि फक्त ताट घेतले होते मी, त्याच्यासोबत वाट्यावर काही घेतले नव्हते, फक्त ताटात नैवेद्य दाखवायचं असं होत होतं आणि छोटं पण पडत होतं. म्हणून म्हटलं आता देवाने आपल्याला एवढं दिलंयच तर म्हणून देवासाठी आपण थोडंसं काहीतरी करूया. तर म्हटलं बघा हे छान असं पितळीचं मी नैवेद्याचं आपण मी सेटच घेतला देवासाठी. कमेंटमध्ये मला नक्की कळवा, आवडला तर एक लाईक पण करा याच्यासाठी. हा सेट बघा मी आठशे रुपयाला घेतला. इथं जतमध्ये मार्केटमधून घेतला आहे, ऑनलाईन वगैरे काही घेतलं नाही. जतमध्ये आपलं जमके दुकान आहे ना, जमगी भांडी सेंटर, तिथून घेतले बघा. मला तर खूप आवडला हा सेट. चला आता याच्यात आपण चिदंबर स्वामींना नैवेद्य दाखवूया. तर फ्रेंड्स बघा आता चिदंबर स्वामींची आरती वगैरे झाली, नैवेद्य पण दाखवलं. आता आम्ही बसले बघा जेवायला सगळेजण इकडं. आणि ह्याचं बघा सगळ्यांचं इकडं, तर ह्याचं इकडं बघा उलट मोबाईल आहे. टी व्ही नाही का पुढं? हां, टी व्ही नाही का पुढं?
पण माझ्या आवडीने लावतात.
हां. तर चला फ्रेंड्स मग जेवून घेऊयात, तुम्ही पण जेवून घ्या.
आता मग मी काय करायला लागलेस ग?
हे नाव का सगळं निवडून ठेवायला पाहिजे की आता सकाळी लवकर स्वयंपाक बनवायचा आहे आम्हाला
एवढ्या रात्री? आता तर दहा वाजलेत की.
दहा वाजले, जे जेवण झाले, आता झोप आले भरपूर, पण काय करायचं सकाळी जायचं म्हटल्यावर आता नीट करून ठेवायला पाहिजे ना. ही सगळी भोगीची भाजी आहे बघ, सगळी निवडून ठेवायला लागते, आता लई वेळ लागते
बर बर. ही कुठली भाजी ग?
कुठली? हा मम्मीला हुडकायला दाखव की ग, बघ कसं करायला झोपेत ना उठून.
हा जरा सांग बरं गायज लोकांना.
अगं हे आता वटाणा, घेवडा, परत मेथीची भाजी, हे जे हरभरा आहे, सगळं नीट करून ठेवायला पाहिजे ना. आता सगळं निवडून ठेवलं की सकाळी पटकन होऊन जाते आता.
बर बर.